Audio Jungle.
चुकीच्या माहिती प्रसारित करणाऱ्या व्यक्तीवर कारवाईची मागणी. चुकीची बातमी पुण्यातील वृत्तपत्रात बातमी आली होती. आमच्याकडे प्रश्नपत्रिका आहे, त्या बदल्यात चाळीस लाख रुपये द्या. आठशे एकोणसत्तर केंद्रावर परीक्षा होणार आहे. दोन पूर्णांक शहाऐंशी हजार विद्यार्थी प्रश्नपत्रिका देतो, पैसे द्या. चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयांच्या मोबदल्यात प्रश्नपत्रिका देण्याचे प्रकरण होते. याबाबत एम पी एस सीकडून पुणे पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे, अशी सविस्तर माहिती सुवर्णा खरात, सचिव एम पी एस सी यांनी दिली आहे.
दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ही गट ब गट ब अराजपत्रित म्हणजे ज्यामध्ये पी एस आय पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही तीन महत्त्वाची परंतु नॉन गॅझेटेड पदं आहेत. आणि या राज्य राज्यामध्ये या परीक्षेसाठी आम्ही आठशे एकोणसत्तर केंद्रांवर सगळ्या सहा विभागांमध्ये ही परीक्षा घेणार आहोत. आणि या परीक्षेकरिता जवळपास दोन लाख शहाऐंशी हजार इतके उमेदवार बसलेले आहेत. तर आमची सर्व व्यवस्था अतिशय चोख आहे. प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या देखील अतिशय सुरक्षित आहेत आणि असं कोणतंही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि कोणीही अशा अमिषाला, म्हणजे हे अमिष आहे थोडक्यात की तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या, आम्ही तुम्हाला देतो, आणि या पद्धतीचं अमिष उमेदवारांना दाख दिलं जात आहे. त्यांच्याकडून ओरिजिनल डॉक्युमेंट्सची मागणी केली जात आहे. कदाचित ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी दिले तर त्यामधूनही पुन्हा काहीतरी उमेदवारांना अडचणीत आणण्यासारखी परिस्थिती होऊ शकेल. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर यामध्ये आम्हाला सांगाय आयोगातर्फे मी सांगू इच्छिते की आमची जी व्यवस्था आहे ती अतिशय चोख आहे. असं कुठेही कोणतीही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आज सकाळी जेव्हा आम्हाला ही माहिती मिळाली, आम्ही पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही या संदर्भातील रीतसर तक्रार देखील नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास सुरू केलेला आहे. आणि त्याबद्दल जे काही पुढे कारवाई कारवाई करतील पोलीस, ती आमच्याकडे त्याच्याबद्दलचा अहवाल देखील आम्ही त्यांना द्यायला सांगितलेला आहे. त्या एका पण तो एक वेगळा विषय होता, त्यामध्ये आपण उमेदवारांना लिंक उपलब्ध करून दिली होती. त्या लिंकमधून त्यांनी ते हॅक केले होते आणि त्यामधून ते हॉल तिकीट्स वगैरे तो डेटा बाहेर गेला होता. पण ते आपण नंतर सगळ्या त्याच्यावर जो जो त्याच्यामधला गुन्हेगार होता त्याला अटक करण्यात आली आणि त्यावर म्हणजे आम्ही त्याही वेळेला पोलीस केस वगैरे नोंदवलेली. पण आज जी बातमी आहे ती प्रश्नपत्रिका लीक झाली आहे, म्हणजे प्रश्नपत्रिका आमच्याकडे आहे अवेलेबल, तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या अशा स्वरूपाची ती मागणी आहे. आणि दुसरं आहे की तुम्ही आम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स द्या आणि मग तुम्ही हे घ्या आणि आम्हाला टप्प्याटप्प्यांनी करा असं पैसे द्या, अशा प्रकारचं याचं स्वरूप आहे.
त्या बातमीमध्ये हे सगळं लिहिलेलं आहे का असं?
रेकॉर्डिंग आहे,
रेकॉर्डिंग आहे का? अच्छा.
मॅडम, त्याच्यामध्ये काय पैशाचे जिक्र,
रेकॉर्डिंग आहे आणि ते मला वाटतं यूट्यूब वगैरेवरती पण त्यांनी सोशल मीडियावरती सगळं
हो, अच्छा.
त्याच्यावर काय पैशाचे जिक्र केलाय का रेकॉर्डिंगमध्ये?
व्हायरल केलेलं आहे. आहे ना, चाळीस लाख ते पंचेचाळीस लाख
बापरे.
असं डिमांड केलेलं आहे.
तुम्ही खबरदारी म्हणून हे करताय हे योग्य आहे, पण अ, हे हे कशामुळे झालं असेल असा काय अंदाज आहे?
नाही, कदाचित हा जसं आपण आता ऐकतो ना सायबर क्राईमचाच हा एक भाग असावा, सायबर फ्रॉड असावा असं आम्हाला तरी आत्ताच प्रथमदर्शनी जे वाटत आहे, कारण त्यांनी अनेक उमेदवारांना फोन केलेले असू शकतात.
अच्छा, सायबर फ्रॉड असावा.
आणि आम्ही आता एक प्रसिद्धीपत्रक पण काढणार आहोत, त्यामध्ये आम्ही हेही सांगत आहोत की जर का असं कुणाला उमेदवारांना असे फोन आले तर आम्हाला इन्फॉर्म करा. आणि कारण त्या तो जो नंबर आहे तो त्या उमेदवारांच्या फोनवर आहे आणि त्यामुळे ते आम्हाला सांगितलं तर आम्हाला ते ट्रॅक करणं सोपं होईल, म्हणजे पोलिसांना इन्फॉर्म करून वगैरे ते सोपं होईल. नमस्ते.
मॅडम, एवढं आधी म्हणजे तीन दिवस आहेत एक्झामच्या, एवढ्या आधी आपण ऑनलाईन प्रश्नपत्रिका वगैरे अपलोड करतो का?
नाही नाही, ऑनलाईन नाहीच आहे ही परीक्षा.
ऑनलाईन नाही.
ही परीक्षा दोन लाख शहाऐंशी हजार विद्यार्थ्यांची ऑफलाईन पद्धतीने होणार आहे, म्हणजे पेपर आणि उत्तरपत्रिका वगैरे अशा पद्धतीने, ही ऑनलाईन नाही.
हां, मग
त्यामुळे इथे ती भीती नाही. ही ॲक्च्युअल डिलिव्हर होणार क्वेश्चन पेपर आणि ते सगळ्या सेंटरमध्ये जाणार.
हे परीक्षा मॅडम कुठे होणार?
सगळ्या सेंटरमध्ये, सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या शाळा महाविद्यालय जी आहेत, मी मगाशी सांगितलं की आठशे एकोणसत्तर आमचे केंद्र आहेत, त्या आठशे एकोणसत्तर केंद्रांवर ही परीक्षा होणार
परीक्षा होण्याच्या आधी किती दिवस आधी ही प्रश्नपत्रिका तयार होतात आपल्याकडे?
आहे. ही प आधी जवळजवळ दीड महिना तरी आमच्याकडे तयार असते.
मग आता सध्या प्रश्नपत्रिका कुठे आहे?
ते मी नाही सांगू शकत, ते मी नाही सांगू, पण त्या सुरक्षित आहेत,
म्हणजे लीक म्हणजे मॅडम
सुरक्षित.
सरकारी यंत्रणेमध्ये त्या सुरक्षित आहेत.
मॅडम.
वारंवार असे जर प्रकार होत असेल तर त्याच्यावर म्हणजे हॉल तिकीटचा एक प्रकार.
वारंवार प्रकार झालेला नाहीत मॅम. हे वा नाही, हॉल तिकीटचा विषय वेगळा होता कम्प्लिटली. जे हॉल तिकीट असतात आणि आपली वेबसाईट आहे, तर वेबसाईटवरती बऱ्याचदा लोड येतो. हॉल तिकीट फक्त त्यांना डाउनलोड करायचं असतं, त्यामुळे त्यात काही फार असे गोपनीय किंवा असे काही माहिती नव्हती, परंतु ते त्या हॅकरनी तो केलेला आहे. इथे मात्र जे होत आहे ते पूर्णपणे फसवणूक होत आहे. इथे उमेदवारांना सांगितलं जातं आहे की तुमचे आम तुम्हाला आम्ही प्रश्नपुस्तक प्रश्नपत्रिका देतो आणि त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला पैसे द्या, अशा प्रकारचं तुम्ही कोणीही ते यूट्यूबवरून ते ऐकू शकता रेकॉर्डिंग आणि तुम्ही ते
यावेळेस मॅडम डाउनलोड कर यावेळेस डाउनलोड करायची काय ऑप्शन नाही, म्हणजे हार्ड कॉपी?
नाही नाही तो ते आम्ही नंतर त्याला ते आम्ही म हे केलं, आणखीन सिक्युअर्ड केलं.
विद्यार्थ्यांनी कोणी तक्रारी दिल्यात असं काही कळालं?
आहेत ना, आहेत माझ्याकडे उमेदवारांच्या पण तक्रारी आल्या आणि
विद्यार्थ्यांनी दिल्या तक्रारी? तक्रारी
किती तक्रारी आल्या?
त्यांनी सांगितलं माझ्याकडे येत आहेत आता आता तरी माझ्याकडे तीन तक्रारी आलेल्या आहेत.
किती तक्रारी दिल्या? अच्छा.
तीन तक्रारी अशा आहेत की त्याच्यामध्ये त्यांनी कोट केला आहे का एका उमेदवारांनी दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि आणखीन एक दोन उमेदवारांनी त्यांनी एक एक नंबर दिलेला आहे आणि तो बऱ्याच अंशी कॉमन आहे.
अच्छा.
सो असंही असू शकेल की कॉमन नंबरवरून काहीतरी ते एक फसवणूक करण्याचा एक प्रयत्न त्यांनी असू शकेल, असू शकेल.
परीक्षेत विघ्न आणण्याचा वगैरे काय मुद्दामून जाणून बुजून प्रयत्न असेल?
आणि आता आपला जो नवीन कायदा आलेला आहे माल प्रॅक्टिसेसचा, त्यामध्ये ती तरतूद पण आहे की परीक्षेत जर तुम्ही अडथळा आणलात तरी देखील तुम्हाला त्यामध्ये काय म्हणजे शिक्षा होऊ शकते.
शिक्षा होणार.
पण हे जे नंबर नंबरवरून जे गेले कॉल, तर ते नंबर तुमच्याकडे असतील ना? म्हणजे तुमच्याकडून काही लीक झाले
म्हणजे
नाही
असेल किंवा
उमेदवारांचे नंबर
नाही नाही ना,
असं काही? हां, त्यांच्यापर्यंत कसं
त्यांच्यापर्यंत कसे पोहोचले
ऐका, त्याच्यामध्ये आम्हालाही प्रश्न होता, परंतु हे नंबर काही क्लासेसकडून किंवा काही डेटामधून त्यांच्याकडे गेले असण्याची शक्यता आहे, आमच्याकडून ते
पोहोचले?
आमच्याकडून काही झालेलं नाही.
गेलेले नाही. कारण बरेच उमेदवार हे क्लासेसमध्ये करत असतात किंवा ऑनलाईन परीक्षांची तयारी करत असतात, तर त्यामधून तो डेटा आता त्या उमेदवाराचा नंबर कसा त्यांना मिळाला हा वेगळा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. परंतु मुख्य मुद्दा आहे की प्रश्नपत्रिका लीक अजिबात झालेला नाही. दुसरा मुद्दा आहे की उमेदवारांनी अशा प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये. आणि तिसरा मुद्दा आहे आपली ओरिजिनल डॉक्युमेंट अशा कोणत्याही जे काही अशी मागणी करत आहेत त्यांच्याकडे देऊ नये. आणि आम्ही पोलिसांकडे याची तक्रार केलेली आहे. सी पी पुणे याची चौकशी करत आहेत. त्यांचा जो काही रिपोर्ट येईल ते आम्ही नंतर.
सोशल मीडियाचा आपण वापर केला आहे की नाही अवेअरनेससाठी तातडीने?
कशाबद्दल नाही, सोशल मीडियाबद्दल कसं आहे, आज आपली एक पद्धत आहे. आपण आता पहिल्यांदा तर आपण आता पोलीस स्टेशन आणि यांना आपण तक्रार करणार आणि याच्यामध्ये जे काही तथ्य आहे ते आल्यानंतर आपण पुढे जाऊ.
नाही, अवेअरनेससाठी की.
असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, आम्ही हे जनरल प्रसिद्धीपत्रक आम्ही आमच्या वेबसाईटला टाकू. सी, आज हा विषय त्या वृत्तपत्राने जे काही स्थानिक वृत्तपत्र आहे त्यांनी तो घेतला आणि त्यानंतर ते रेकॉर्डिंग त्यांच्या मीडिया हँडलवरून व्हायरल केलं, त्यानंतर ते वेगवेगळ्या सर्व मुलांमध्ये ते पसरलं. आता याच्याबद्दलचे जे काही आमच्या लेवलचे गोष्टी होत्या त्या आम्ही केल्याच, तक्रार नोंदवलेली आहे आणि आता जे आहे आता मी प्रेस कॉन्फरन्स देऊन याच्याबद्दलची माहिती जाहीर करणार आहे की असं काही झालेलं नाही, कुणी याला बळी बळी पडू नये. कदाचित असंही असू शकेल की परीक्षा पुढे ढकलावी किंवा परीक्षेचं एक विघ्न आणण्याचा एक प्रकार जसे म्हणाले त्या पद्धतीने.
प्रयत्न करा.
असा संशय आहे तुम्हाला?
Bureau report Pune, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.